साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
शैक्षणिक, सामाजिक, आध्यात्मिक, सहकार आणि स्त्री उद्धारविषयक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीने आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या मायमाऊली कैलासवासी रत्नमाला घाळी वहिनी साहेब यांच्या जयंतीनिमित्त विद्याप्रसारक मंडळ आणि जागृती हायस्कूल माजी विद्यार्थी संघटना गडहिंग्लज यांचे वतीने सन 2024 या वर्षाचा कैलासवासी रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार स्वयंसिद्धा संस्था कोल्हापूरच्या संस्थापक अध्यक्षा माननीय श्रीमती कांचनताई परुळेकर यांना विद्याप्रसारक मंडळ गडहिंग्लजचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. स्वयंसिद्धा करण्याचा तुमचा नेमका उद्देश काय आणि त्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
आधी स्वयंसिद्धा ही संस्था डॉक्टर व्ही. टी. पाटील साहेबांनी स्थापन केली. त्यांनी जरी सांगितलं तर मी स्थापन नाही केलेली. मी मुळात सामाजिक कार्यकर्त्याचीच मुलगी आहे. माझे वडील बाळकृष्ण परुळेकर जुन्या काळामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते आणि हरिजन सेवक संघाचं काम करायचे. आणि लहानपणी मला त्यांचा अहवाल लिहायला लावायचे, मला खूप राग यायचा सारखं ते लिहायचं, पण ते आता मला खूप उपयोगी पडतं. ते संस्कार लहानपणापासूनच झाले. माझी आई शिवणकामाचं दुकान चालवायची, पण तिथं बसून समाजाचं कल्याण करायची ते आम्ही डोळ्यांनी बघितलं होतं. त्यामुळे जन्मताच हे सगळं आहे. नंतर मी 13 वर्षाची असताना डॉक्टर व्ही. टी. पाटील खूप मोठे सामाजिक कार्यकर्ते, त्यांची मानसकन्या म्हणून त्यांच्या घरात आले. ते म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ होतं सामाजिक शिक्षणाचं. जवळजवळ शाळेमध्ये 16 वर्ष नोकरी केली आणि पुढे मग 16 वर्ष बँक ऑफ महाराष्ट्रात नोकरी केली. आणि व्ही. टी. पाटील साहेबांनी आपली सगळी प्रॉपर्टी देऊन सौ सरोजिनी देवी विश्वनाथ विश्वस्त मंडळ स्थापन केलं 1968ला. पण त्यांच्या संस्थेचं कार्य कोण चालवतच नव्हतं, कारण हे आता शिक्षण संस्था सगळ्या व्यापारी व्हायला लागल्या म्हटल्यावर भराभरा एकदा डिवायनी काढून घेतली, एक अमक्यानं काढून घेतली, असं सुरू झालं आणि मूळ ट्रस्टचं जे काम आहे ते नाही झालं. म्हणून मी 1992ला नोकरी सोडली आणि नॉन फॉर्मल एज्युकेशनमधून महिलांना उभा करणं. व्ही. टी. पाटील साहेबांनी फॉर्मल एज्युकेशनमध्ये खूप मोठं काम केलं, पण नॉन फॉर्मल एज्युकेशनमधलं उत्तम काम करायचं असं ठरवून मग ह्या कामाला मी सुरुवात केली.
पण नाव पण व्ही. टी. पाटील साहेबांनी, आणि ते हयात होते तेव्हा तेव्हा त्यांनाच मी संस्थापक म्हणेन. जरी माझी कल्पना मी सुरू केला असं म्हणता तुम्ही, पण मी त्यांनाच म्हणेन. मी काहीतरी एक सिनेमा होता म्हणे फार छान, स्वयंसिद्धा, त्याच्यावरनं त्यांनी ते नाव सुचवलं.
हं, हं,
म्हणजे दुपारच्या वेळी रिकाम्या असणाऱ्या ज्या महिला आहेत घरी 12 ते 4, तर त्यावेळेला 1992ला पाणी वाचवा वीज वाचवा असं सगळं म्हणत होता.
हं.
पण या महिलांचा वेळ वाचवा कोण म्हणणार? मग म्हणून आम्ही त्या महिला घेतल्या. पहिल्या 135 महिला आल्या आणि तिथून सुरू केलं ते आम्ही कधी मागं वळून पाहिलं नाही.
ते तुम्हाला.
60,000 महिला तर आमच्याकडनं शिकूनच गेल्यात आणि 10,500 महिला उत्तम उद्योजिका झाल्यात.
हं.
आणि आमची अपेक्षा होती आई उद्योजक झाली तर पुढची पिढी उद्योजक झाली पाहिजे, आणि ते आम्ही पूर्णपणे सक्सेसफुल करून दाखवले. मुलं उद्योगाकडे वळली.
स्वयंसिद्धाचं वेगळेपण काय आहे?
वेगळीकडे म्हणजे सरकारचा एकही रुपया न घेता आम्ही स्वतः स्वावलंबी आहोत. आधी आमची प्रशिक्षण आम्ही थ्रूआउट महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकमध्ये विकतो. प्रशिक्षणातून आलेला पैसा 75% शिकवणारीला जातो आणि 25%तून आमचं कार्य चालतं. आणि नॉन फॉर्मल एज्युकेशन, आजीबरोबर नात शिकली पाहिजे, बिन शिकलेल्या ताईबरोबर हायली क्वालिफाईड, झोपडीतल्या ताईबरोबर चारचाकीवाली, कुठंच असं शिक्षण नाही मिळत ना. आणि कमी वेळात 3 तासामध्ये आम्ही उद्योजिका उभ्या करून दाखवतो तुम्हाला.
कार्यपद्धती नेमकी काय आहे ताई तुमची?
कार्यपद्धती म्हणजे आम्ही सगळ्या कार्यकर्त्या एकत्र घेतो, त्यांना आधी प्रशिक्षित करतो. 150 प्रशिक्षिका आहेत आमच्याकडे, 150 कार्यकर्ते आहेत आणि त्या मिळून आम्ही आधी लोकांना पटवून देतो की संघटित व्हा. नदीपेक्षा या देशात संगमाला जास्त महत्त्व आहे हे आधी सांगायला पाहिजे. त्यामुळे कुठलाही मग बचत गट असेल, 4 बायका एकत्र आल्या तर आधी त्यांना प्रबोधित करणे, त्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांना स्वयंनिर्भर करणं. आणि त्याच्यासाठी आम्ही वेगळे वेगळे मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यांचा माइंडसेट बदलला पाहिजे, स्किल सेट बदलला पाहिजे, टूल सेट बदलला पाहिजे. ह्याच्यावरती धर्तीवरती काम करतो. काही हितचिंतक बनतात, काही प्रशिक्षिका बनतात, काही उद्योजिका बनतात, काही कार्यकर्त्या म्हणून काम करतात.
हं.
तर असे वेगळे वेगळे भाग आहेत. कारण प्रत्येक बाईला काही उद्योजक व्हायचं नाही आहे ना. ज्यांना उद्योजक व्हायचं आहे त्यांना आम्ही फोकस करून उद्योजक करतो.
बचत गटांच्या कार्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बचत गटांचं कार्य व्यवस्थित चाललेलं नाही आहे. काय सांगता तर ते असंच सांगता, अनुदान मिळते म्हणून बचत गटात या. बचत गटाचं कार्य वेगळंच आहे. बचत गटामध्ये त्यांना आर्थिक व्यवहार कळावे, एकत्र काहीतरी पाहिजे म्हणून बँकेत खातं उघडणं, महिन्याला मिटिंग घेणं, ती मिटिंग खरं म्हणजे 2 तासाची चालली पाहिजे. पहिल्या अर्ध्या तासात धनव्यवहार संपायला पाहिजे, पुढच्या अर्ध्या तासामध्ये कमावत्या साधनावर बोललं पाहिजे, ऐकलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे. त्याच्यानंतर एक 20 मिनटं महिलांचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावरती काम केलं पाहिजे. आणि काहीतरी शिकल्याशिवाय घरी जायचं नाही. आता ह्या खेडेगावातल्या बायका मिटिंगला चालल्या की सासूबाई पुरुष काय म्हणतात, चालली बघा मिटिंगला. मग असं का म्हणतात? कारण ती घरी गेल्यावर नुसती भांडणं, हे तिचं अर्धा तोळ्याचं आहे बघा, मला काहीच करत नाही, तिनं असली साडी नेसलेली बघा, मला घेत नाही. हे जर बोलणार असतील बायका तर बचत गट कशाला पाहिजे? तिनं घरी गेल्यानंतर मी काय शिकले, शेतातलं असेल, घरातलं असेल, आणि त्यामुळे माझं घर, शेत, वागणं कसं बदलणार आहे हे जर बोलले तर घरातले पाठवून देतात ना. आणि आम्ही आमच्या 2 तासाच्या मिटिंगमध्ये हे दाखवून देतो. आणि शेवटचं म्हणजे तिला सामाजिक भान कुठं आले? पुरुषांच्या बरोबरीनं आम्हाला सगळं जर पाहिजे तर पुरुषांच्या बरोबरीनं जबाबदाऱ्या नको घ्यायला. आणि त्याची सुरुवात बचत गटातनं व्हायला पाहिजे. पण हे असा बचत गट चालतच नाही ना. आणि सरकारच वेड्यासारखे एवढे पैसे मिळतात म्हणून बचत गटात या सांगते, सरकारची पण चूक आहे. तळवड्याचा सह्यगिरी बचत गट माहिती आहे का तुम्हाला? तर आज जिल्ह्यामध्ये पहिला आहे. 2.5 लाखाचा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी प्रोसेसिंग सेंटर पण उभा केलं आणि आमचीच जुनी झालेली गाडी घेऊन त्या मार्केटिंग करतात. हे व्हायला पाहिजे ना बचत गटात. सारखं सरकारवर कसलं अवलंबून राहतं.
या कार्यातून स्वयंसिद्धाच्या तुम्हाला नेमकं काय मिळते?
आनंद, सेवाभावाचा आनंद वेगळाच असतो ना. मी तर संस्थेतून कधी 1 रुपया घेत नाही आणि माझ्या कार्यकर्त्या पण घेत नाहीत. पण मी त्यांना म्हणते घरात नवऱ्याकडे पैसे नका मागू, तुम्ही घरातून इथंपर्यंत येईपर्यंत लागणारा वाहन खर्च तरी घ्या, म्हणून आम्ही त्यांना वाहन खर्चा इतकं मानधन देतो.
रत्नमाला घाळी काकींच्या नावचा पुरस्कार तुम्हाला मिळाला आहे, काय भावना आहेत तुमच्या?
रत्नमाला घाळी ही एक नारी शक्तीच होती आणि त्यांचा माझा तर अगदी जवळकीचा कौटुंबिक संबंध होता. त्यांच्या पुरस्कारांना एक छान आशीर्वाद खरं म्हणजे. पण माझं असं म्हणणं आहे, या वयात मला नको होता द्यायला, तो तरुणाईला दिला असता तर अधिक चांगलं झालं असतं.
स्वयंसिद्धा ही आमची मातृसंस्था आहे. 1992 साली स्थापन झाली. महिला सबलीकरणामध्ये काम करतो आपण शहरामध्ये. त्यानंतर 94 साली डॉक्टर VT Patil फाउंडेशनची स्थापना झाली. ही ग्रामीण भागामध्ये स्त्री पुरुष सगळ्यांसाठीच काम करते. फोकस शेतकरी ताई शेतकरी दादा आहे. त्यांना पद प्रतिष्ठा पैसा मिळवण्यासाठी संस्था प्रयत्नशील आहे. त्याच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. तिसरी संस्था आहे स्वयंप्रेरिका महिला सहकारी औद्योगिक संस्था. स्वयंसिद्धा VT Patil फाउंडेशनच्या माध्यमातून ज्या महिला उद्योग करायला लागल्या त्यांना मार्केटिंगचे वेगवेगळे प्लॅटफॉर्म स्वयंप्रेरिका देतं. आणि तयार करणं सोपं आहे, मार्केटिंग करणं जरा अवघड होतं. तर महिलांना तो सपोर्ट दिल्यामुळं आमच्या महिला छान उद्योग करायला लागल्या आणि घर बसल्या उद्योग करून भरपूर उत्पन्न पण मिळवायला लागल्या.
त्यांना बाजारपेठ आपण कशा पद्धतीने उपलब्ध करून देता?
बाजारपेठमध्ये पहिला आमचा बुधवारचा बाजार आहे, स्वयंसिद्धामध्ये भरतो दर बुधवारी 12 ते 3मध्ये. त्यामध्ये त्या महिला पॅकिंग करणं, प्रोडक्शन कसं करायला पाहिजे यासाठी प्रशिक्षण देते स्वयंसिद्धा. त्यानंतर मार्केटिंगमध्ये आपण मांडणी शिकवतो त्यांना बुधवारच्या बाजारमध्ये. आमची स्पॉट सेलची गाडी पण आहे. राजारामपुरीमध्ये आमचं स्वयंप्रेरिका होममेड शॉपी आहे. त्यातनं 4 मोठी प्रदर्शनं, आणखी छोटी प्रदर्शनं पण आहेत. अगदी एखाद्या पार्किंग एरियामध्ये सुद्धा 8-10 टेबलचं पण प्रदर्शन लावतो. स्वयंसिद्धा म्हणजे स्वयंप्रेरिकेचाच टर्नओव्हर जवळपास 2 कोटीचा आहे. बाकी त्या महिला आपल्या घरी मित्रपरिवार किंवा नातेवाईकांच्यामध्ये विक्री करतात, तो आकडा आपल्याकडे नाही आहेत, पण स्वयंसिद्धाच्या माध्यमातून येणारी विक्री भरपूर आहे.
तर ताईंच्याबरोबर काम करणं हे आमचं भाग्य आहे की त्यांच्यासोबत आम्ही राहतो. बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे त्यागमूर्ती काय असते ते आम्ही बघितले आणि त्याच्यातूनच आम्हाला समाजसेवा कशी करावी, महिलांशी जवळीक कशी करावी, त्यांना मार्गदर्शन करावं, अनेक गोष्टी शिकायला मिळतात. महत्त्वाचं म्हणजे सेवाभाव आणि इथं आल्यामुळं कशा शिस्तीनं वागायचं किंवा कसं वेळेचं भान ठेवायचं या सगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत आम्ही शिकलो. मला वेळ होता तो मी कुठे घालवावा हा माझा पहिला प्रश्न होता. कारण मी कोल्हापुरात ज्यावेळी आले त्यावेळी माझं मूल आणि मी दोघेच होतो, त्यामुळे मला काहीतरी करायचं होतं.
आणि जेव्हा ह्या संस्थेची माहिती मिळाली आणि जेव्हा तिथलं कार्यपद्धती बघितली त्यावेळी मलाही वाटलं काहीतरी करायला पाहिजे. त्यामुळे तिथे मी आले, त्यामुळे चांगल्या ओळखी झाल्या. ताईंनी खूप गोष्टी आम्हाला शिकवल्या, अनेक लोकांच्यात पाठवून अशा अनेक गोष्टी आम्ही शिकत गेलो. मी सुरुवातीला शिक्षिका म्हणून तिथे जात होते, म्हणजे प्रशिक्षण देत होते, रेक्झिन बॅग, कॉटन बॅग. सुरुवातीला आधी आधी मी शिकण्यासाठी गेले होते, पण त्यातून मी प्रशिक्षिका झाले. बॅकग्राऊंड खेड्यातले असल्यामुळं ताईंसोबत थोडं खेड्यात काम करायला लागले. मग तिथलं क्लासेसचं असेल किंवा तिथल्या महिलांशी संपर्क असेल, ह्या गोष्टी मी बघत होते. त्यानंतर संस्थेत आल्यानंतर मी स्वयंप्रेरकीची डायरेक्टर म्हणून काम बघायला लागले. मागची 8-10 वर्ष मी स्वयंप्रेरकीचे अध्यक्ष म्हणून काम बघते. ही संस्था आहे डॉक्टर VT. Patil foundation, जी पूर्णपणे खेड्यात काम करते. त्या संस्थेची ट्रस्टी म्हणून मी 2009पासून आहे आणि आता मी स्वयंसिद्धा संस्थेची कार्यकारी संचालिका म्हणून काम बघते.
प्रत्येकीनं स्वयंनिर्भर झालं पाहिजे आणि ते होणं सोपं आहे, पण आपण अवघड करतो. पुढे नोकऱ्या नाही आहेत याचं भान पाहिजे. त्यामुळे मुलांना आपण कुठे पाठवणार आहोत? तर आईच उद्योजक झाली तर मुलं उद्योजक होतात.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
पारकर, आपणही आपला वेळ सत्कारणी लावण्यासाठी हे काम सुरू केलं. शिक्षणाचंही कार्य करता आणि हेही काम करता. आम्हाला खूप खूप अभिमान वाटला. अशाच स्त्रिया समाजामध्ये यायला पाहिजे. आणि खरं म्हणजे हे जे प्रसिद्धी माध्यम आहे ते दुहेरी आहे, चांगलंही होतं आणि कधी कधी त्याला आपल्याला त्रासही होतो. पण या सगळ्याला तोंड देऊन तुम्ही सक्षमपणे हे प्रसारण करत असता आणि भावी आपल्या आयुष्यासाठी आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा.